तर मी आहे आमच्या दत्तवाडी लाडघरमध्येच आणि आज तुम्हाला एक प्रकार दाखवणार आहे. केळ झाड असतो ना, तर केळीला म्हणजे शेंड्यात म्हणजे ते पानं असतात त्यावर तुरा येतो आणि ती केळी येतात. तर एका केळीला आमच्या रोशन नरवणकरांच्या दारात मध्यभागी केळीचा फणा आला आहे, तो आपण पाहायला जाणार आहोत. चला, मी आलो आहे इथे बघायला, तुम्हाला पण दाखवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. लाडघरचा छावा आपला यूट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला.